नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहतात 7 Star News.
मिरजमधील पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्या संकल्पनेतून साकार झालेल्या श्री प्रभू रामचंद्रांचे मंदिर पाहण्यासाठी भक्त मोठ्या उत्साहात येत आहेत. मंदिर पाहण्यासाठी भक्तांची मोठी रांग लागलेली आहे. भक्तांची कोणतीही गैरसोय होऊ नये यासाठी सुशांत भाऊ खाडे यांचे सहकार मित्र टीम लक्ष ठेवून आहेत.
ॐ रामो राजमणिः सदा विजयते रामं रमेशं भजे. रामेणाभियता निशाचरचमो रामाय तस्मै नमः स्वाहा.
रामो राजमणिः सदा विजयते रामं रमेशं भजे.
समाजातील सर्व घटकांचा विचार करून सर्वांना यामध्ये होम हवनसाठी आमंत्रित केले आहे. यामध्ये नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य यांनी होम हवन केले. आज दिनांक 24 जानेवारी रोजी मिरजेतील माध्यमात काम करणाऱ्या सर्व पत्रकारांना होम हवन करण्यासाठी आमंत्रित केले होते. या होम हवनमध्ये अनेक पत्रकारांनी सहभाग घेतला व आशीर्वाद घेतले. सुनील पाटील, 7 Star News, Miraj.